जय शिवराय भावना, स्वागत आपलं डेली अपडेट या यूट्यूब चॅनलचे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील जे ते पुढील काही दिवसाचा हवामान अंदाज. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिली असेल त्या वेबसाईटच्या लिंकवरती क्लिक करायचे किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन H G tech Y T dot in असं सुद्धा सर्च करू शकता. त्यानंतर तुम्ही जे त्या वेबसाईटवरती आल्यानंतर कोणतीही पोस्ट जी असेल ती ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला जी ती जी पोस्ट असेल ती अशा प्रकारे स्क्रॉल करून खाली तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे आहे ते तुम्ही जॉईन होऊन जाताल आणि तुम्हाला डेली जे ते एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज जे ते मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण बघत आपला हवामान अंदाज. ओके, तर मित्र बघा मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्रातील हवामानात सातत्याने बदल पाहायला मिळत आहेत. हवामानात होत असलेला आमूलाग्र बदलामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्यावेळी रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले. विशेष म्हणजे या नवीन वर्षाची सुरुवात देखील अवकाळी पावसाने झाली. जानेवारीपासून प्रत्येक महिन्याला वादळी पावसाची हजेरी लागली आहे. गेल्या महिन्यातही अवकाळी पाऊस झाला आणि या चालू महिन्यात देखील वळा वळवाचा पाऊस राज्यभर थैमान माजवत आहे. गेल्या नऊ ते दहा दिवसापासून महाराष्ट्रात ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. काल राज्यातील अनेक भागात कमाल तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक नोंदवले गेले आहे. महाराष्ट्रातील मालेगावात तर त्रेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिकच्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे. यामुळे नागरिक उकाड्याने हैराण झाले आहे. दुसरीकडे राज्यातील काही भागात वळवाचा पाऊस सुरूच आहे. व महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये काल जोरदार वादळी पावसाची हजेरी लागली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये वादळी पाऊस पाहायला मिळायला मिळाला आहे. यामुळे तेथील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. अशातच भारतीय हवामान खात्याने आगामी काही दिवस महाराष्ट्रातच असे हवामान कायम राहणार असा अंदाज यावेळी दिला आहे. I am डीने म्हटल्याप्रमाणे राज्यातील उत्तर प्रदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तथा विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात आज वादळी पावसाचा इशारा देण्यात आला असून या पार्श्वभूमीवर या सदर जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे या संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अधिक सावध आणि सजग राहण्याचा सल्ला यावेळी जाणकार लोकांनी दिला आहे. वादळी पावसाची शक्यता लक्षात घेता शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाची देखील विशेष काळजी घेणे अपेक्षित आहे. तसेच भारतीय हवामान खात्याने उद्या अर्थातच एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यातील मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. शिवाय सोमवारी म्हणजे दोन बावीस तारखेला कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. एवढेच नाही तर तेवीस तारखेला अर्थातच मंगळवारीही राज्यातील ठिकठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाकडून यावेळी जाहीर करण्यात आला आहे. एकंदरीत आगामी चार दिवस महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही आपला हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.